हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील विविध संस्थातील रिक्त पदांविषयी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या संस्थेमध्ये किती रिक्त पदे आहेत आणि नेमकी कोणती आहेत याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे Satara education society private aided private संस्था. Satara education society private aided private संस्था या व्यवस्थापनांच्या शाळामध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. एकूण पाच पद आहेत या संस्थेमध्ये. सातारा एज्युकेशन सोसायटी सातारा यामध्ये पाच पदं असून अनुसूचित जाती दोन, ती सर्वसाधारण दोन आहेत. अनुसूचित जमाती एक, सर्वसाधारण एक, अनुसूचित जमाती पेसाक शून्य, विजा अ एक, भजक एक आणि इतर सर्व शून्य अशी एकूण पाच पदांसाठी ही सातारा एज्युकेशन सोसायटी सातारा यामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या पाच पदांपैकी तीन पदं जी आहेत ही एक ते पाचसाठी अंडर ग्रॅज्युएट टीचर ऑल सब्जेक्टसाठी पाहिजेत आणि ऑल सब्जेक्टसाठी हायर सेकंडरी आणि डिप्लोमा असे तीन पदं पाहिजेत. ते सर्व ॲडेड आहेत आणि अनॲडेडमध्ये अंडर ग्रॅज्युएट टीचर यासाठी ऑल सब्जेक्ट हायर सेकंडरी आणि डिप्लोमा दोन पदं आहेत. एकूण पाच पदं या ठिकाणी आहेत. फरक एवढाच आहे की डी एड बे डी एडवरती ही सर्व पदं असून या ठिकाणी ॲडेडची तीन पदं आहेत आणि अनॲडेडची दोन पदं आहेत. सु सर्वसाधारण सूचना, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेल्या आपण ह्या सर्व तिन्ही जाहिराती पाहूया आणि या ठिकाणी सूचनानंतर आपण एकत्रित पाहूया. ही होती सातारा एज्युकेशन सोसायटी. त्यानंतर पुढची संस्था आहे विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ सातारा प्रायव्हेट ॲडेड संस्था. या व्यवस्थापनाच्या शाळामध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुसूचित जाती एक, सर्वसाधारण एक असं एकच पद या ठिकाणी रिक्त आहे, ते पण अनुसूचित जातीसाठी. माध्यम आहे मराठी. अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजे एक ते पाचसाठी आवश्यक आहे. ॲडेड आहे, ऑल सब्जेक्ट आहेत आणि बारावी आणि डिप्लोमा असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण पुढची संस्था पाहूया, ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था शहापुरी सातारा. या संस्थेमध्ये सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेली असून यामध्ये एक पद रिक्त आहेत आणि हे मराठी माध्यमांसाठी असून अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजे एक ते पाचसाठी ॲडेड आहे, बारावी आणि डी एडवरती भरलं जाणार आहे. आणि हे पद जे आहे हे पद अनुसूचित जमातीसाठी आहे, म्हणजेच एस टी कॅटेगरीसाठी हे पद आहे. अशा प्रकारे या तीन संस्थांची जाहिरात आपणाला या ठिकाणी मिळालेली होती आणि या तिन्ही संस्था सातारा जिल्ह्यातील असून ज्ञानवर्धिनी असतील किंवा सातारा एज्युकेशन सोसायटी सातारा असेल, या सर्व संस्थांमधील जाहिराती या ठिकाणी आपण पाहिलेल्या आहेत. या तिन्ही जाहिरातीसाठी सर्वसाधारण सूचना एकच आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवीच्या पदासाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेपूर्वी टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. तसेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेली असणे अनिवार्य आहे. इयत्ता नववी ते दहावी व अकरावी ते बारावीच्या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेली असणे आवश्यक आहे. या सर्व जाहिराती आपल्याला Edustop dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर दोन मार्चपासून आपणाला पाहावयाला मिळणार आहेत. अजूनही पुढील जिल्ह्याच्या जाहिराती आपल्याकडे प्राप्त होत आहेत. या पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.